पण माणूस काय करतो? स्थिर राहत नाही. माणूस भटकत जातो. त्याला असं वाटतं ये बहुत बडी सभा आहे, ए इकडं जाऊया, इकडं भविष्यवाणी, इकडं आलेत, तिकडं आलेत. देव म्हणतो अरे आत्मिक पश्चाताप कर, पापातून बाहेर ये, दारूतून बाहेर ये, सिगरेटमधून बाहेर ये, भांडणातून बाहेर ये, चुकीच्या कामातून बाहेर ये, ये सगळ्या पापातून बाहेर. तिकडं नाही लक्ष द्यायचं त्यांना, त्यांना फक्त मोठ्या सभा बघायच्या. Praise the Lord. आणि देवाची काय इच्छा आहे? तुम्ही फक्त सभेत फिरत राहावं. चला ना मग आपण एक ट्रॅव्हलच करू, त्याच्यातच किचन पण करू, टॉयलेट पण करू. Praise the Lord. इधर सभा है, उधर सभा है, जाएंगे हम. Praise the Lord. सगळं देवाची इच्छा आहे मी आत्मिक परिपूर्ण झालो पाहिजे. हालेलुया. या देवाची इच्छा आहे की तुम्ही आणि मी आपण आपल्या चर्चमध्ये राहून एक देह व्हावं आणि ख्रिस्त आपला मस्तक असावा. म्हणून आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन जर प्रार्थना केली, आपले हात वर करा, म्हणा आम्ही औरंगाबादचं तारण बघणार, अनेक लोक आम्ही वाचवणार, अनेकांचा जीव आम्ही वाचवणार. हे कधी होणार? जेव्हा आपण आत्म्यात एकत्र येणार, एक मंडळी म्हणून, एक अवयव म्हणून, आणि आपण म्हणणार आमचा मस्तक येशू आहे, आमचा मस्तक येशू आहे. आणि येशू कोणाला घेऊन ये-, घ्यायला येणार आहे? सगळे सभेत फिरणारे लोक म्हणा मंडळीतल्या मंडळीला घ्यायला येणार आहे. म्हणा आम्ही ख्रिस्ताचं शरीर आहे, तो आमचा मस्तक आहे. हे कोणाला घ्यायला येणार आहे? बायबल वाचलं तुम्ही? तो मंडळीला घ्यायला येणार आहे. तुम्ही मंडळीचा भाग झालात का? हालेलुया. विचारा स्वतःला, तू चर्चचा भाग झालीस का?